हो, ऐका ऐका, पोलिसांनी काय दमदाटी केली असं चुकीचं बोलू नका. आपले प्रश्न सुटले पाहिजे, मार्ग निघाला पाहिजे. तुम्ही असं ऐका ऐका, शांततेने घ्या, शांततेने घ्या, शांततेने घ्या. ऐका ऐका ऐका, तुम्ही असा कायदा हातामध्ये घेऊ नका. ऐका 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 ऐका.
ऐका ना माझं, आमची फक्त काय मागणी आहे शेतकऱ्यांच्या पाईपलाईनीची. आम्हाला ग्रामपंचायतीसाठी थोडीशी जागा पाहिजे.
त्याच्यावर मार्ग निघतोय, त्याच्यावर मार्ग निघतोय.
ते पण नाही, ज्या बाजूने जागा पाहिजे त्या बाजूने जागा पाहिजे.
एक जण बोला, एक जण, एक जण बोला, एक जण.
मोजणी झालेली आहे ना, ती चुकीची झालेली आहे.
आम्हाला जलजीवनसाठी पण टाकीसाठी पाणी पाहिजे. आता मला सांगा, ह्यांनी इकडनं जागा जर म्हणजे घेतली आणि
मॅडम, चर्चेने मार्ग निघतो. हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठीच आहे.
ते सर कुठे गेले? त्या सरांना आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं की आम्हाला इकडनं जागा पाहिजे, जेणेकरून आम्हाला वाडी वस्ती जवळ आहे, इकडनं जवळ आहे का?
हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी आहे, सगळ्यांनी सहकार्य करा.
अहो, सहकार्य आमचं पहिल्यापासून सहकार्य आहे.
तुमच्या ज्या काही सूचना असतील, मागण्या असतील. हा.
तहसीलदार साहेबांकडे आम्ही गेलो होतो. तहसीलदार साहेब म्हटले होते जोपर्यंत याच्यावर निर्णय होत नाही तोपर्यंत काम बंद आहे.
आणि सर
आता हे जबरदस्ती जर दंडुकेशाहीने जर काम बंद चालू करणार असेल तर कसं काय होईल?
हा प्रकल्प
जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार आहे, त्यांनी तो आदेश केलेला आहे की हे काम चालू करावं. तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे जा.
सर ऐका ना, एक महिना काम एक महिना काम चालू होतं, ते सर कुठे गेले तुमचे?
सर, कामाला विरोधच नाही आमचा. काम चालू ठेवा. फक्त आमचे ग्रामपंचायतचे 25 गुंठे कुठे काढून देणार ते सांगा आम्हाला.
त्या सरांनी आम्हाला असं सांगितलं की ह्या कंपाऊंडच्या आतमध्ये जर पाईपलाईन काढताना एखादा माणूस मेला तरी आम्ही जबाबदार नाही.
मग तुम्ही तुमचा मुद्दा जो आहे ना, ताई, तुमचा जो
त्यांची अशी चुकीची वाक्य आली, त्याच्यामुळे हे जनता संतप्त झाली.
आणि काम झाल्यानंतर आम्हाला 25 गुंठे मिळणार नाहीये.
नाही तर ह्यांच्या कामाला कोणी विरोध केला नव्हता. काम झाल्यावर
काम झाल्यानंतर आम्हाला मिळणार नाही.
डोक्यात मुद्दा घ्या तुम्ही. काम झाल्यावर आम्हाला जागा भेटणार नाही.
ऐका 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 ऐका.
बरोबर का चुकीचं आहे साहेब?
बरं ऐका ना, तर त्यांना विचारा फक्त प्लॅन कसा आहे, पाईपलाईन कशी काढणार आहे, प्लॅन तर सांगा. ठीक आहे, तुम्ही नंतर करणार आहे. प्लॅन सांगा
नाही काही.
ही चर्चा.
आम्हाला, प्लॅन सांगा कसा आहे.
इंजिनियर पाहिजे.
साहेबांनी सांगितलं होतं तोपर्यंत काम बंद
एक जण बोला, एक जण, एक जण बोला.
आम्हाला प्लॅन
प्लॅन दाखवा त्यांना.
बरं का वाणी साहेब, शेतकरी काही चुकीचं बोलत नाही.
पाईपलाईनचा प्लॅन
प्लॅन आम्हाला
प्लॅन प्लॅन आपला जो ही जी आतमधून गेलेली जी पाईपलाईन आहे,
प्लॅन दाखवा.
ऐका.
प्लांटच्या आतमधून जात नाहीत, हे अगोदरपासून सांगणं आहे आपलं. जे बाहेरून जे फेन्सिंगच्या बाजूला जी जागा असेल त्या फेन्सिंगच्या बाजूला 6 मीटर जागा चारी बाजूला राहते आपल्या प्लांटच्या. त्या चारी बाजूतून जिथून पॉसिबल तुम्हाला साथ घेऊन ज्याची पाईपलाईन आहे तो शेतकरी सोबत राहील आणि त्याला साथ घेऊनच ती पाईपलाईन काढली जाईल.
सर, मुद्दा असा आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, पाईपलाईन वाकडी तिकडी आहे, भविष्यकाळामध्ये जर ती पाईपलाईन फुटली तर त्याचे लिकेजेस काढायला अडचण येणार आहे, तो मार्ग कसा निघेल?
हो, आपण म्हणून तर म्हणतोय ना की कंपाऊंडच्या आत जी 6 मीटर जागा सुटलेली आहे त्या 6 मीटर जागेमध्ये काहीच नाही आहे, आपलं प्लांटचं काम नसतं किंवा करंट नसतं. त्या ठिकाणी जर लिकेज झाली तर ते लिकेज काढता येतं. आपण सुरुवातीपासून प्लांटच्या आत का बरं घेत नाही की जर ते लिकेज झालं तर काढता येत नाही ह्यासाठी. आणि जे रोकडे साहेब आहेत आपले जलसंपदाचे, ते स्वतः सर्वे करायला आले, त्यावेळेस पाईपलाईन दाखवण्यासाठी कुठलाही शेतकरी आला नव्हता, ते स्वतः इथं येऊन सर्वे करून गेला होता.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका. आता त्यांचं काय म्हणणं आहे, जी पाईपलाईन आहे ती स्वतंत्र व्यवस्थित नेऊ, तिथं फुटली तर ती जबाबदारी आपण लिकेज व्यवस्थित काढू. मग आता शंका काय राहिली?
शंका एवढी, ऐका ना सर माझी, आता मी शेतकऱ्यांना विचारलं नाही, पण ह्यांच्या कंपाऊंडच्या आत जेवढ्या जेव्हा जेव्हा पाईपलाईन फुटन, जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळेस लिकेज त्यांनीच काढून द्यायचं.
अच्छा, लिकेज यांनी काढायचं.
हा, प्रत्येक वेळेस. कारण त्यांनी त्या दिवशी काय सांगितले, लिकेज काढायला जर तुम्ही आतमध्ये घुसले आणि कुणाला जर करंट लागला, तो माणूस जागच्या जागी गेला तर आम्ही जबाबदार नाही. मग आमचं काय म्हणणं आहे, हा तुमचा प्लॅन तर होणारच आहे ना, मग जेव्हा जेव्हा लिकेज होईल ना, तेव्हा नाही, त्यांनीच लिकेज काढायला पाहिजे.
पाईपलाईन आपली, ऐका ना.
कोण तिला जीव धोक्यात घेऊन जाईल?
अहो ऐका ऐका, थांबा एक मिनिट. हो सर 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 सुनो, त्यांचं काय म्हणणं आहे, ती पाईपलाईन जर फुटली तर शॉक बसू शकतो.
नाही सर, आम्ही तेच सांगतोय की जर प्लांटच्या आतमधून असेल तर कंपाऊंडच्या आतमध्ये जे 6 मीटर रिकामी जागा आहे किंवा कंपाऊंडच्या बाहेर जिथून पॉसिबल आहे तिथून आपण काढू. कंपाऊंडच्या आतमध्ये जी 6 मीटर मोकळी जागा भेटते त्याच्यात करंट राहत नाही आणि तिथं लिकेज काढता येतं.
मॅडम, सेफ्टी जागा आहे.
पण मला काय म्हणायचं, कंपाऊंडच्या आतली लिकेज आहेत ना, ह्यांनीच कायमस्वरूपी काढून द्यावं शेतकऱ्याच्या सेफ्टीसाठी.
मॅडम, कंपाऊंडच्या बाहेर लाईन घेणार ते.
त्यांचं ऑल कंपाऊंड होणार आहे ना त्याच्यात.
मॅडम, मॅडम,
ही जागा ऐका, ही जागा शासनाची आहे, लक्षात घ्या. तुम्ही एक काम करू शकता की जे 6 मीटरची जागा आहे त्याच्यात एक कंपाऊंड टाका, लिकेजला येणार अडचण येणार नाही.
माझा प्रश्न आहे.
होय.
माझी पूर्व पश्चिम पाईपलाईन आहे, ती कशी काय?
अहो सर, लोडवर पाणी गेल्यावर शेतकऱ्याचं किती वेळा लिकेज होईल आणि त्या लिकेजला किती खर्च
मॅडम, मॅडम, ऐका ना सर, यांची पाईपलाईन जी आहे ना, ही अशी पूर्व पश्चिम गेली
ही अशी पूर्व पश्चिम ती जर वरून काढली तर प्रॉब्लेम येणार आहे का नाही?
अहो, चारी बाजूला 6 मीटर जागा सोडली ना त्यांनी.
चारी बाजूला
पूर्व पश्चिम आहे, दक्षिण उत्तर आहे.
ऐका, ऐका. हो, ऐका ऐका, प्रत्येकाची पाईपलाईन टेक्निकल अडचणीमध्ये येणार नाही याची तुम्ही हमी घेताय?
हो, आणि शक्य तितकी कंपाऊंडच्या बाहेरून करता येईल. जी पाईपलाईन जर बाहेरून करता येत नसेल तर तेवढी एकच पाईपलाईन कंपाऊंडच्या आतमध्ये घेतली
सर, तुमच्या चुकीमुळे पाईपलाईन फुटली तर जबाबदार तुम्ही?
जाईल. हो हो, बिलकुल.
मॅडम, ऐकता तुम्ही? अहो, सगळं होईल. एक पहिलं कॅमेरा. हो, ऐका ऐका ऐका, हो, ऐका ऐका ना, ऐका ना सर, पुन्हा एकदा प्रश्न घेतो. जर एखाद्या शेतकऱ्याची पाईपलाईन फुटली तुमच्या चुकीमुळे, तुम्ही दुरुस्त करून द्याल?
हा, आमच्या चुकीमुळे तू जर फुटली तर आम्ही दुरुस्त करून देऊ सर.
मॅडम, आता तुम्ही ऐकताय, जर पाईपलाईन त्यांच्या चुकीमुळे फुटली तर ते करून द्यायला तयार आहे. जागा सरकारची, थोडं फ्लेक्झिबल राहा, शेवटी मार्ग काढला पाहिजे.
सर, मला फक्त एवढंच म्हणायचंय की ना, आता ह्या पाईपलाईन अशा वळणार आणि दाब जर आला तर त्या पाईपलाईन
जबाबदारी त्यांची मॅडम, जबाबदारी त्यांची.
अहो, पण मला काय म्हणायचंय, जर यांच्या कंपाऊंडच्या बाहेरच फुटल्या आणि त्या वारंवार फुटल्या तर लिकेज किती किती वेळा काढणार?
मग आता ठीक आहे.
सरकारचाच नियम आहे का?
ऐका, रिस्पेक्टफुली राहा, मार्ग काढा, मार्ग काढा, मार्ग काढा. हा, काढून द्या, करून द्या. तुम्ही मार्ग काढणं गरजेचं आहे. अहो, ती जबाबदारी ते घेताय, ते लिहून देतील.
माग दाब येणार सर आणि माग पाईपलाईन.
अहो, हमी ते घेतात हमी.
अहो, पण ते कुठले इथले हमी घेणार? पाठीमागे जर पाईपलाईन फुटल्यावर काय करायचं?
अहो मॅडम, मॅडम, चर्चेनी मार्ग निघतो.
त्यांचे होल बाजूला 1 मीटर सुद्धा सरकती नाही त्यांचे. यांचं एक लाईन त्यांना म्हणा 90 डिग्री तुमचं वळवा आणि ते तुमचं panel चालेल का त्याला?
तुमची पाईपलाईन, तुमची पाईपलाईन शेतकऱ्याची शेतकऱ्याची पाईपलाईन जर कुठे फुटली तर ते दुरुस्त करून देतील असं सांगताय.
आज तुमच्या दाबामुळे आमच्या खाली पाईपलाईन फुटणार आहे. आज वरती आमचं प्रेशर आहे.
ह्या दाबामुळे फुटली तरी दुरुस्त करतील.
नाही, अहो, माझ्या आता झाले तीन लिकेज झाले, त्यांनी एका लिकेजचे पैसे
मान्यच नाही करणार.
आपल्याला चर्चेने मार्ग काढला पाहिजे.
मान्यच करणार नाही.